ऐतिहासिक गड, तलावातील बोटिंग आणि नजर जाईल तिथवर बहरलेलं फुलांचं पठार म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला भुदरगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी सन सोळाशे सदुसष्ट मध्ये जिंकून घेतलेला हा भोज राजवटीतील एक समृद्ध गड. गडाला असलेली सुस्थित तटबंदी, विस्तीर्ण बहरलेलं पठार, गुहा मंदिर आणि पांढऱ्या पाण्याचा तलाव अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेला भुदरगड सध्या पर्यटकांचं आकर्षण बनला आहे. पावसानंतर बहरलेल्या फुलांच्या ताटव्यांनी या विस्तीर्ण न वृक्ष वाटणाऱ्या गडाला नवचैतन्य दिल्याचा भास होतोय. वाऱ्यासोबत झुलणारी ही विविध रंगांची, आकारांची नाजूक फुले आपल्यालाही मोहून टाकतात. आणि त्याचबरोबर इथे खास आकर्षण असणारा दूधसागर म्हणजे पांढरे पाणी असलेल्या तलावात सुरू झालेला नौकाविहार. गडप्रेमी, निसर्गप्रेमी यासोबतच कुटुंबांसाठी सुरक्षित असलेला आणि मनोरंजनासोबतच इतिहासाचीही पानं उलगडायला लावणारा हा भुदरगड सर्वांनी एकदा अनुभवायलाच हवा.